आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती स्पेशल रेवडी. आता हे रेवडीचे आकार वेगवेगळे असतात, गोल असतात, चपटे असतात. जे त्याच्या आवडीप्रमाणे तुम्ही रेवडीचे आकार करू शकता. हे बघा, असे पण बनवू शकता. मी 2-3 आकार बनवलेले आहेत त्याच्यामध्ये, गोल आहे, चपटे आहे. ही रेवडी खायला खूप टेस्ट लागते आणि मकर संक्रांती निमित्ताने आपण बनवले आहे रेवडी. रेवडी ही थंडीच्या दिवसात जास्त प्रमाणात खाल्ल्या जाते. चला तर मग आपण आज अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेवडी कशी बनवायची आहे ती बघणार आहोत. चला रेवडी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळगुळाची रेवडी. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. तिळगुळाच्या रेवडीसाठी आपण एक वाटी तीळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा असा चाकूने बारीक कट करून घेतलेला आहे आणि आपल्याला लागणार आहे थोडं तूप. तर पहिले आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आपल्या आता एक वाटी तीळ आपले भाजण्यासाठी घेतलेले आहेत आणि तीळ असे कमी गॅसवरती भाजायचे आहेत आणि असं सारखं एकसारखं हलवायचं आहे, यानी की तीळ आपले एकसारखे भाजले जाते. सतत हलवत राहायचं आहे. तीळ तुम्ही कुठले पण घेऊ शकता, पॉलिशवाले पण घेऊ शकता किंवा साधे देशी तीळ पण घेऊ शकता. आणि तीळ जेव्हा भाजत येतात तेव्हा तीळ फुलतात आणि असा चटचट आवाज येतो. अजून आपले भाजलेले नाही आहेत. हे पहा, आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला यातले थोडे तीळ बाजूला काढून ठेवायचे आहेत. हे पहा, आणि एवढे तीळ आपल्याला लागणार आहेत. आता आपण तीळ काढून घेतलेले आहेत. आता गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी एक चमचा तूप घालणार आहे आणि गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे याच्यामध्ये.
आपल्या गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. एकसारखा गूळ आपल्याला हलवून घ्यायचा आहे. असं आपल्याला हे गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे. याचा पाक करून घ्यायचा आहे. खाली लागून द्यायचा नाही आहे, नाहीतर त्याचा करपट वास लागेल. म्हणून मी एक चमचा याच्यामध्ये तूप घातलेला आहे. आता आपल्याला गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यात आपल्याला चेक करायचं आहे की हा गुळाचा पाक बनले का, बनलाय. आता आपल्याला याच्यामध्ये हे जे आपण हे टाकलेलं आहे हे सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. हे आता आपण सगळं असं मिक्स करायचं आहे. आता हे आपण काढून घेऊया प्लेटमध्ये एका. हे गरम आहे. आता थोडं थोडं आपल्याला थोडंसं हातावर असं घ्यायचं आहे. थोडं हाताला पाणी लावून घेऊ शकता. आणि आपण सारे दोन प्रकारे गुळाचे रेवडे बनवून घेतलेले आहेत, एक चपटा शेप आणि एक गोल गोल असे. हे बघा, हे चपटे असे आपले सारे रेवडी बनवून तयार झालेले आहे. आज आपण बनवले आहे तिळगुळाची रेवडी, ही मकर संक्रांती स्पेशल. आणि हे तिळगुळाची रेवडी तुम्ही करून बघा. Asha's Kitchen channel नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.